नमस्कार, मी मारुती गुंडिले. आपण पाहत आहात KJ news India Marathi. Udgir उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुसळधार पावसात दलितांचे धरणे आंदोलन सुरूच. विविध पक्ष संघटनेचा धरणे आंदोलनास पाठिंबा. माननीय उपजिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन सादर. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातील डोमगावच्या पीडित दलितांनी संविधानिक मार्गाने बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले असून मुसळधार पावसालाही न जुमानता त्यांनी मुलाबाळासह धरणे आंदोलन सुरू ठेवले आहेत. डोमगावच्या बौद्ध समाजाच्या भानुदास वाघमारे यांना गाडीवरती अशोक चक्र आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची स्वाक्षरी का ठेवली म्हणून जाती द्वेषातून 12/9/2025 रोजी मारहाण करण्यात आली होती. याबाबत अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला, मात्र आरोपींना अद्यापही अटक करण्यात आली नाही. हा कायदेशीर गुन्हा नोंद केल्याचा राग मनात धरून सर्व मनुवादी मानसिकतेच्या लोकांकडून बौद्ध समाजावर बहिष्कार टाकण्यात आल्याचा आरोप दलितांकडून करण्यात आला आहे. गावातील सवर्णांनी दलितांना दुकानातील साहित्य न देणे, कामास न बोलवणे, जनावरे चारण्यास मज्जाव, त्यांच्या वस्तीत भाजीपाला विक्रेते व खाजगी डॉक्टरांना यांना जाण्यासही बंदी घालण्यात आली आहे, असेही आंदोलनकर्ते सांगत आहेत. या बेकायदेशीर बहिष्काराला वैतागून पीडितांनी न्यायमागणीकरिता उपजिल्हाधिकारी कार्यालयाचा आश्रय घेतले असून आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी बहुजन समाज पार्टी विधानसभा उदगीरच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. सदर कार्यकर्त्यांनी उपजिल्हाधिकारी साहेबांची भेट घेऊन संबंधित आरोपी व कायदेशीर कार्यवाही करून पीडित कुटुंबियांना न्याय द्यावा अशी मागणी केली आहे. पीडित परिवारांचे पुनर्वसन जळकोट शहरामध्ये करावे असे निवेदनात नमूद करण्यात आले असून सदरच्या मागण्याची पूर्तता नाही झाल्यास सनदशीर मार्गाने तीव्र आंदोलन करावे लागेल असा इशाराही देण्यात आला आहे. यावेळी बहुजन समाज पार्टीचे लातूर जिल्हाध्यक्ष माननीय सिद्धार्थ सूर्यवंशी साहेब, लातूर जिल्ह्याचे प्रभारी व्यंकट बर्गे साहेब, तसेच लातूर जिल्ह्याचे प्रभारी उदगीर विधानसभा मतदारसंघाचे मुख्य इन्चार्ज माननीय विद्यासागर कांबळे गुरुजी, लातूर जिल्ह्याचे उपाध्यक्ष DN Kamble साहेब, बहुजन समाज पार्टी विधानसभा उदगीरचे अध्यक्ष माननीय दीपक सावंत, उपाध्यक्ष हिरामण गायकवाड, सचिव जळबा ढवळे, विद्यार्थी युवा आघाडी जिल्हाध्यक्ष विवेक बोडके, सामाजिक कार्यकर्ते बाबराव कांबळेसह इतरही पदाधिकारी उपस्थित होते. सहसंपादक आनंद कांबळेसह KJ news India Marathi. आपण पाहत रहा KJ news India Marathi.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.